आज कन्नड येथे माननीय हर्षवर्धन दादा रायभानजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी साखळी उपोषण सुरू आहे. शेतकऱ्यांच्या कष्टांना न्याय मिळवून देण्यासाठी हा प्रयत्न आहे. मात्र हे पाहून दुःख होतं की जिथे आपण संघर्ष करत आहोत, तिथेच इतर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. खासदार संदीपानजी भुमरे यांच्या पैठण तालुक्यातील 1,15,000 शेतकऱ्यांना अनुदान मिळाले. पण आपल्या कन्नड तालुक्यातील शेतकऱ्यांचं काय? आपल्या शेतकऱ्यांची नावे यादीत का नाहीत? यादी प्रलंबित का दाखवली जात आहे? याचा अर्थ आपल्याला अनुदान मिळण्याची शक्यता जवळजवळ संपली आहे. हे अन्यायकारक नाही का? इतर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना फायदा होत असताना आपल्या कन्नड तालुक्याला डावललं जात आहे. हा अन्याय थांबायलाच हवा. हे प्रलंबित काम कशासाठी? शेतकऱ्यांच्या हक्कांची ही उपेक्षा तुम्ही सहन करणार आहात का? प्रशासनाच्या हलगर्जीमुळे आपल्या हक्कांचे नुकसान होत असेल तर आपण शांत राहायचं का? 1 जानेवारी निर्णायक क्षण. 1 जानेवारी रोजी कन्नड तहसील कार्यालयावर जमायला हवं. माननीय हर्षवर्धन दादा जाधव यांचे हे आवाहन फक्त एका व्यक्तीचे नाही, तर शेतकऱ्यांच्या हक्कांचा बुलंद आवाज आहे. या लढाईत तुम्ही सहभागी झाल्याशिवाय प्रशासनाला जाग येणार नाही. तुम्ही का सहभागी व्हायला हवं शेतकऱ्यांचे हक्क वाचवण्यासाठी. शेतकऱ्यांनी कष्ट करून आपलं अस्तित्व उभं केलं आहे, पण नुकसान भरपाईसाठी ही लढा द्यावा लागतोय. हे अन्यायकारक आहे, नाही का? इतरांना मिळतं, मग तुम्हाला का नाही? पैठण तालुक्यात अनुदान मिळालं, पण कन्नडमध्ये नाही. हे प्रशासकीय दुर्लक्ष आपण गप्प बसून सहन करू शकतो का? प्रशासनाला दबाव आणण्यासाठी जर आपण शांत राहिलो तर प्रशासन कधीच आपल्याला न्याय देणार नाही. तुमच्या आवाजानेच ही यादी मंजूर होईल. आव्हान स्वीकारा. 1 जानेवारीला मोठ्या संख्येने कन्नड तहसील कार्यालयात जमून प्रशासनाला दाखवून द्या की शेतकऱ्यांना दुर्लक्षित करणं शक्य नाही. तुमच्या उपस्थितीमुळे प्रशासनावर दबाव येईल आणि निर्णय तुमच्या बाजूने होईल. हा लढा फक्त संघर्षाचा नाही, तुमच्या कष्टांची किंमत मिळवण्याचा आहे. तुमचा आवाज तुमच्या हक्कांचे संरक्षण करेल. एकत्र येऊन
जय शिवराय. पैठणला बुधवारपासून पैसे मिळत आहेत, कन्नडला पुन्हा एकदा हिणवलंय. काय तुम्ही ठरवलंय का हे राडे करायचे आणि मगच काय करायचं ते करायचं? इकडे तहसीलदार आम्हाला म्हणतायत की प्रस्ताव सादर केलेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांचे नावं येणार आहेत. अरे बॉस, एकीकडे नावं येणं काय, पैसे येणं सुरू झालं. आज सोमवार आहे, बुधवार अजून पैसे येणार नाहीत पैठणला. इकडे आमचा अजून प्रस्तावच प्रलंबित आहे.
आणि आम्ही काही इथे मूर्ख नाही आहे की इकडे बसलोय. आम्हाला काहीतरी पाहिजे, हे आमचा अधिकार आहे. बर, ज्याच्यात तुम्ही म्हणताय की आम्ही पात्र आहोत, म्हणजे तुम्ही असंही म्हणत नाही की तुम्ही पात्र नाही आहात, तुम्ही म्हणताय की पात्र आहे. पात्र आहे तर पैसे का नाही आहेत? मुळात मुद्दा तो आहे. आणि आता मी सर्व मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की जर अशा पद्धतीने हे हिणवणार असतील, आपल्याला येड्यात काढणार असतील, काही काही लोक म्हणतात तुमचं भावलं बनवलंय. काय भावलं बनवलंय तुम्ही? तुम्ही नुसते व्हिडिओ काढता, बाकी आम्ही गेम मारतो. अरे तुम्ही नामर्द आहात, तुम्ही मर्दानगिनी गेम नाही मारत, छक्केपणाने गेम मारता. आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की आम्ही कसंही पण गेम आम्हीच मारतो, अरे गेम तुम्हीच मारता, पण तुम्ही तिकडे वरती तुमचे गेम कोण कोण मारतं हे पण आम्हाला माहिती आहे. दिल्लीची गेम कोण मारतं, दिल्लीच्या वरती कोण बसतं हे पण आम्हाला माहिती आहे. त्यामुळे स्वतःला शाहरुख खान कोणीच समजायचं नाही इकडे, हे आम्हाला पण कळतं. मुद्दा असा आहे, इथे वैयक्तिक Harshvardhan jadhav हा विषयच नाहीये. तुम्ही आमचा कुठे गेम करायला निघालाय? हा मुद्दा शेतकऱ्यांचा आहे, तुम्ही गेम शेतकऱ्यांचा करताय, तुम्ही माझ्या नादाला लागून शेतकरी उद्ध्वस्त करताय. आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो, आत्ता 1 तारखेला आपण इथून पुढे, जसं मी कालच जाहीर केलं, असहकार्य चळवळ जशी महात्मा गांधींनी सुरू केली होती, एकही शासकीय डिपार्टमेंट चालू द्यायचं नाही. ते तर ब्रिटिशर होते, हे आपलेच आहेत, पण हे आपले ब्रिटिशरांपेक्षा पुढे चाललेत. ही गोष्ट आपल्याला 1 तारखेपासून करायची आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी 1 तारखेला कन्नड तहसीलला यायचंय म्हणजे यायचंय, नाही तर पैसे तुमचे विसरा. आम्ही इकडे लढतोय. आम्ही अनेक राजकीय पक्षांना बोललो की तुम्ही इकडे या, कोण आलं नाही. आपलीच पोरं बसतात आणि आपलीच पोरं लढतायत, कुत्रं येत नाही शेतकऱ्यांच्यासाठी. आज पलीकडच्या मतदारसंघामध्ये वाटप सुरू झाला बुधवारी आणि इकडे प्रस्ताव प्रलंबित आहे. आता ही शर्मनाक गोष्ट नाही तर काय भूषणाची गोष्ट आहे का? मान्य आहे ही निवडणूक हिनी चोरून जिंकली आहे, पण याचा अर्थ असा नाही की पाहिजे ते करतील. बाबा जे होईल ते होईल, मी तसा शब्द दिलाय, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी लढत राहणार, विषय संपला. जे होईल ते होईल. 1 तारखेला तुम्ही सगळेजण या, अशी माझी तुम्हाला विनंती. धन्यवाद.